आणि हे बघा, आपले ग्रेट प्रशांतजी यांनी कुकरमध्ये दूध तापवलं होतं. माझ्या भाऊजायांनी सिन्नरवरून दूध दिलं होतं, दोन बाटल्या. एक पातेल्यात तापवलं त्यांनी.
हाय गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे बघा, आज आम्ही खात आहोत खारी आणि ती प्रशांत काकांनी आमच्यासाठी खारी आणलेली आहे आणि त्यांनी स्पेशली आमच्या दोघांसाठीच आणलेली, कारण घरामध्ये प्रतीक दादा आणि पिहू दीदी कुणीच नाही आहे.
तर माझी आरू दीदी पा मस्त झाडू राहिली.
हाय गाईज, इथे मी कचरा भरतीये, कारण माझ्या मावशीला पाठीचा त्रास आहे. तिची पाठ दुखती खाली काही काम करताना, म्हणून मी सोचलं की घर झाडून घ्यावा. मग मी घर झाड.
तिने काने कोपरे सगळे कचरा काढला. माझी आत्या भांडे घासती, त्यांना काय.
माझ्या नौटंकी भाषा बघा.
गाईज गाईज, तुम्ही बघू शकता माझ्याकडून किती काम करून घेतलं.
दे तिथं.
सकाळपासून कामात मी धुणं कर, भांडे कर, सगळं स्वयंपाक कर, सगळं कामात. गाईज, मस्त त्या झोपल्या होत्या.
धुणे धुणे केव्हा धुतले का? ते तर वॉशिंग मशीन आहे.
आणि भांडे बघ ना स्वर, भांडे मी घासते ना आता.
हा ना.
नाही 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 नाही, हे रात्रीचे, सकाळी धुतले ना मी.
मी आमचा नौटंकी आयटम आहे, हा आयटम आहे आमचा.
ए नौटंकी, याला कोणत्या तरी नाटकात सोडून द्यायला पाहिजे, रँक येईल.
किती वाजले बघा वरती.
10:30.
10:30.
किती वाजता याल परत?
6:30. 12:30.
12:30. तुम्हाला कसं कळेल 12:30 वाजले?
विचारा कोणाला तरी.
बरं ठीक आहे, काय मग नाही आल्या तर मी बोलवायला येईल, एवढं टेन्शन घे.
गाईज, पप्पा, माझी नवीन कॅप आली आहे म्हणून मी खूप खुश आहे.
काल स्वराची स्विमिंग करता करता कॅप तिची तुटून गेली, फाटली आणि ती खूप हे झाली होती की आपल्याला स्विमिंग करायला मिळेल की नाही. मग कशी आली कॅप सांग.
प्रशांत मामा सिन्नरला गेले होते ना, मग आत्यानं फोन करून सांगितलं स्विमिंग कॅप आणायला, मग प्रशांत मामांनी आणली.
हां हां हां. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आहे गुरुवार, तर गुरुवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. ॲक्च्युली काल स्विमिंग करता करता स्वराने जी स्विमिंग कॅप घातली होती ती फाटली, तिचे दोन तुकडे झाले, तर ती खूप नाराज झाली. तिला वाटलं आता आपल्याला स्विमिंग करायला मिळेल की नाही. आणि प्रतीक पण कामानिमित्त 2 दिवसापासून पुण्याला गेलेला आहे. मग प्रशांतजी सिन्नरला गेले होते ना, मग मी माझ्या भाऊजाईला ज्योतीला कॉल केला की सिन्नरमध्ये पण स्पोर्ट्सची दुकानं आहेत ना, तर म्हटलं वीरला सांगून, म्हणजे स्वराच्या मोठ्या भावाला सांगून स्विमिंग कॅप मागवून घे म्हटलं, कारण प्रशांतजी आता कधी येतील आणि कधी नाही, आणि उद्या तिचं स्विमिंग मिस व्हायला नको, कारण की एकट्या आरोहीला पाठवलं तर स्वरा नाराज होईल. आणि तसंही प्रशांतजी रात्री 1ला घरी आले, तर बरं झालं मी तसं सांगितलं. मग ज्योतीने वीरला सांगून 2 स्विमिंग कॅप मागवल्या आणि प्रशांतजींकडे 2 लिटर दूध, अर्धा किलो खारी आणि त्या स्विमिंग कॅप पाठवून दिल्या. तर आता दोघीजणी गेल्या स्विमिंगला आणि मी आता देवांची पूजा वगैरे करून घेते. देव्हारा मला हॉलमध्ये शिफ्ट करायचा आहे. हॉलमध्ये देव्हारा शिफ्ट केल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते की हॉलमध्ये मी देव्हारा कुठे ठेवला आणि कसा वाटतंय ते. ओके.
आता या घरामध्ये येऊन तर बरेच दिवस होऊन गेले, परंतु आज मी तोरण वगैरे का लावते, तर कोठी असते बघा कोठी, तर एका कोठीमध्ये जिलाकीवरचं तिचं कलर खराब झाले होता, तर तिला मी गोल्डन पेपर मीशोवरून मागून लावला होता. तर त्याचा व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर आहे. तर ती कोठी आहे ना, प्रतीकच्या बाथरूमच्या बाहेर एक विंडो आहे म्हणजे, आणि तिथून खाली उतरून ते सामान ठेवलं होतं बघा. हीटरचं पाईप फुटून तेव्हा सगळं ओलं झालं, ते तुमच्याशी शेअर केलं होतं. तेव्हा मग ती कोठीमध्ये घेतली आणि आता कोठी ठेवायला जागा आहे किचनमध्ये, तर म्हणून मग मी कोठी उघडून तिच्यामध्ये जे तोरण वगैरे होते, मग म्हटलं चला आता आपण तोरण वगैरे लावून देऊ. आजचा दिवसही छान आहे, गुरुवार आहे. तर मी छोटे छोटे खिळे घेतले तोरण लावण्यासाठी पहिले ते खिळे ठोकून घेतले उमऱ्याला, उमऱ्याला नाही सॉरी, दाराच्या चौकटीला.
एकदम जबरदस्त.
आणि आता इथे मी घराला तोरण लावते, घराच्या दाराला. आणि तुम्ही बघू शकता आतल्या साईडने मी गणपती बाप्पांचा फोटो लावला आहे. प्रतीकच्या कडे होता हा गणपती बाप्पांचा फोटो आणि शिफ्टिंगमध्ये त्याचा ग्लास फुटून गेला, तर जस्ट फोटो राहिला. तर मग मी तो फोटो असं फेविकॉलच्या सहाय्याने आतल्या साईडने गणपती बाप्पा घरात प्रवेश करताय अशा पद्धतीने लावला. पहिल्या घरामध्ये मी बाहेरून लावला होता, पण असं म्हणतात की बाहेरून लावू नये, आता काय खरं काय खोटं गॉड नोज असंच मी म्हणेन. आणि इथे दाराच्या मेन दारावरती मी कुंकवाने छान असं स्वस्तिक मी इथे काढून घेते. हे सगळं ॲक्च्युली जेव्हा राहायला आली तेव्हाच करायला हवं होतं, पण तुम्हाला तर कल्पना आहेच की सुरुवातीला बरेच दिवस आपले कसे गेले ते. तर चला म्हटलं आज देवांची मी हॉलमध्ये स्थापनाही करणार आहे, तर म्हणून मग छान असं मी दारावरती छान स्वस्तिक काढलं कुंकवाने. आता बघा ह्या घराला तुम्ही बघाल ना, माझ्या उमरा नाही आहे. मग ते जे टाईल मार्बल असते त्याची प्लेट तरी लावायला पाहिजे होती, प्लेट नाही पट्टी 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 लावायला पाहिजे होती उमरा म्हणून. तर पॉसिबल झालं तर मी ती लावूनच घेईल, पण सध्या काहीच नाही आहे तिथे. तर मी कुंकवाने म्हटलं दोन्ही बाजूला छान असं स्वस्तिक काढून घेऊ. आणि मी तुम्हाला सांगते, आता हे मी गुरुवारी शूट केलं आहे, आज तुम्ही हा शनिवारी व्हिडिओ बघताय, तर ते इतकं डार्क कलरमध्ये असं छान आहे ना की माझी नंतर पुसण्याची हेच नाही झाली, इच्छाच नाही झाली. ते खूप छान असं मस्त झालं आहे, म्हणजे ते एकदम डार्क कलरमध्ये. आणि दोन्ही बाजूला स्वस्तिक काढून हळद कुंकू अक्षदा लावून मी पूजा केली. फुलवाला तर सध्या मी लावलेला नाही आहे इथे, पण म्हटलं दिवा वगैरे ओवाळून घेऊ आपण दारावरती. तसं संध्याकाळी पण मी दिवा लावत असते थोडा वेळासाठी. तर हे
किती छान मस्त असे मी कुंकू आणि दोन स्वस्तिक काढले, तुम्ही बघू शकता, छान वाटतंय मस्त. आणि नाजूक असं तोरण मी दाराला लावून दिलेलं आहे. हे बघा हे.
आता आमच्या हॉलच्या दारापुढेच फ्रीज दिसतं बरं का. आणि हे बघा, दारावरती पण छान असं मी कुंकवाने स्वस्तिक केलेलं आहे. हॉलच्या डोअरमधून एंट्री केल्यानंतर असंच दिसणार आहे हे फ्रीज. टीव्हीमध्ये जिथे असा सोफा ठेवलेला आहे ना, तर ही हॉलची बाल्कनी आणि आम्ही हा डायनिंग टेबल इकडे सरकवला. तर इथे जर देवारा ठेवला तर पूर्व पश्चिम असा हा, म्हणजे मी जेव्हा देवांकडे बघेल माझं पूर्वेला तोंड राहील असं. तर या टेबलवर मी आता देव्हारा सेट करणार आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि तुम्ही बघू शकता, अतिशय छान असं वाटत आहे, अतिशय प्रसन्न असं वाटत आहे. आणि फायनली माझ्या देवांची छान अशी व्यवस्था झालेली आहे. माझ्या मते खूप छान वाटतं इथे देव्हारा. हा पाट मी इथे ठेवला आहे. तर आरत्या वगैरे माझ्या करून झाल्या. धूप दीप तुपाची आरती मी लावलेली आहे, तुम्ही बघू शकता. हो, फुलं वाहिलेली नाही आहे, मला फुलवाला लावायचा आहे, म्हणजे जे मला रेग्युलर फूल देतील. आजच्या तारखेत तर मी सोसायटीच्या बाहेर पडून फुलं आणणार आहे. तर हे बघा, सुंदर अशी माझी इथे देवांची पूजा करून झालेली आहे आणि खरोखर मी खूप हॅपी आहे. हे बघा, मस्त दिसतं, लाईट वगैरे मी लावला आणि छान असं माझा देव्हारा आता दिसतोय. ॲक्च्युली मी बेडरूममध्ये देव्हारा ठेवला ना, मस्त छान असं मी तुम्हाला दाखवलं होतं की मी हे पडदे वगैरे लावले, म्हणजे जस्ट असं लावलं बेडरूममध्ये ठेवलं म्हणून. परंतु आहे ना, मी खरं सांगते तुम्हाला, मला मनातून आहे ना बिलकुल असं चांगलं वाटत नव्हतं की मी बेडरूममध्ये देवांना ठेवलं, बेडरूममध्ये देवांना ठेवलं आणि मला ते फिलिंगच येत नव्हतं छानवालं. तर आता मी इथे हॉलमध्ये देव्हाऱ्याची स्थापना केली आणि खरोखर मला खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय. लाईट वगैरे लावला, छान अशी माझी पूजा करून झाली, तुम्ही बघू शकता. आणि फायनली चला माझ्या देवांना त्यांची योग्य जागा मिळाली, मी असं म्हणेल.
Hi guys, I am back.
कुठून बॅक?
मी पुण्याला होतो 2 दिवस कामानिमित्त.
आणि आता काय पाहिजे तुला?
पावभाजी.
टिनूकडे गेला होता ना, कशी आहे टिनू?
कॅमेऱ्यावर चांगली ना?
<laughs> पागल. आणि मी काल रात्री पावभाजी बनवली होती आरुस्वरासाठी, परंतु मी काही खाल्ली नव्हती. तर मी इथे घेतलेली आहे पावभाजी, जी प्लेट सापडली तिच्यात. इथे स्वराताईंना आधी वांग्याची भाजी पोळी खाल्ली, आता पावभाजी खाताय. आरुताई, तुम्ही इथे पण बसू शकत होत्या बाय the way, chair घेऊन, पण ठीक आहे चला. हो बरं आहे बरं आहे, मला पण खाली बसायची सवय करायची. आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहे आणि आज गुरुवार आहे. तर सोसायटीमध्ये तर इस्कॉन टेम्पल आहे, जे की मी असं ठरवतं की आता एवढं सोसायटीत सुंदर मंदिर आहे तर आपण रोजच जायला पाहिजे. जेव्हाही शक्य होत जाईल तेव्हा मी जात जाईल. तर आता ह्या दोघींना घेऊन जाते देवाच्या दर्शनाला. ही बघा स्वरा कुठे गेली बघा आरू कार्टून, हे दोन कार्टून यांना घेऊन चालली मी आता.
हे दोन नमुने, सॉरी.
हां, हे दोन नमुने आहे ना, ह्या नमुन्यांना मी घेऊन जाते आता. कुठे जातो आहोत आपण?
मंदिर.
मंदिरात.
तुम्ही कमेंट करून सांगा ना, आम्ही खरंच कार्टून आहे की नाही. दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा.
आणि आम्ही खरंच नमुने आहे का नाही ते पण सांगा कमेंट करून.
बर बर.
आणि मी नौटंकी आहे का नाही ते पण.
आणि ही तर ड्रामे बाज ते आम्हाला माहितीच आहे.
<laughs> आम्ही तिघी मैत्रिणी, हां मैत्रिणीच म्हणू शकतो. आम्ही तिघी मैत्रिणी जात आहोत. कुठे जात आहोत? बरोबर. या आरुणे मला जोक सांगितले <laughs> आणि मग मला हसायला नाही आलं. <laughs> ती बोलली हसा ना हसा ना, मग मी खूप हसले, खूप हसली. ओव्हर ॲक्टिंग केली तर मी हसल्यापासून ही मला खूप घाबरायला लागली आणि तुमच्यापासून लांब राहिलेलेच बरं असं म्हणून पळते चक्क माझ्यापासून. <laughs>
मला लाज वाटते.
ही नौटंकी आरू बघा.
इश, मला लाज वाटते.
<laughs> स्वरा कसं आहे बेटा? ए तुम्ही आपण येऊन गेलो नाही का? परत विचारणार होते मी. इथे लोक फार फोटो सेशन करता, बाय the way. मी पण शूट करते, छानच वाटतं करायला, हो की नाही? चलो. हे मंदिर आहे, तर आतल्या साईडने इकडनं आम्हाला सोसायटीतल्या लोकांना एंट्री आहे आणि इथे बाहेरच्या लोकांना इथे एंट्री गेट आहे. इथे खाण्याचे बरेच सगळे स्टॉल आहे. तर आम्ही जेव्हा फर्स्ट टाईम आलो होतो ना फ्लॅट बघायला, तर त्या तिथल्या स्टॉलवर आम्ही सगळ्यांनी, मी ते तुमच्याबरोबर शेअर केलं होतं की डोसा उत्तप्पा खाल्ला होता, पण मी सांगितलं नव्हतं तेव्हा की आम्ही इथे फ्लॅट घेतला. तर हे बघा इथे बऱ्याच प्रकारचे स्वीट आहे आणि ह्या बघा ह्या मुली. तर आता आम्ही इथे समोसा खाणार आहोत. गरम आहे ना समोसे? गरमागरम आहे, एकदम एकदम गरम आहे. टेस्ट छान आहे ना? ते खाल्ल्यानंतर पाणी पिण्याची सुद्धा उत्तम अशी सोय करण्यात आली आहे. चला मुलींना निघायचं. आरोहीला मांजरी खूप म्हणजे खूप आवडता, म्हणजे त्यांच्या घरी अक्षरशः पाळलेल्या होत्या 2-4 मांजरी, एक 5 ॲट अ टाईम 5-5 मांजरी होत्या. पण तिचं दिवसेंदिवस खूपच मांजरींविषयीचं प्रेम वाढत चाललं होतं. मग त्यावेळेस तिच्या आईला ॲक्शन घ्यावी लागली होती. पण आरोहीला मांजरी फार आवडतात, फार म्हणजे फार आवडतात. ते घाबरते का?
स्वरा, तुला आवडतं मांजर? चला, तोंडाला हात तेच नको लावू आरू. दर्शन घेतल्यानंतर जरा गेटच्या बाहेर पडली. इकडे बघू म्हटलं जरा ह्या एरियामध्ये काय आहे, मुलींना बरोबर घेऊन खूप. आणि आम्ही आता फुलं घेण्यासाठी आलेलो आहोत.
काय बनवताय मावशी? काय बनवताय?
काय बनवत असेल विचार कर.
तर गाईज, इथे मावशी आम्हाला आज पास्ता बनवणार आहे, बरोबर?
येस.
कोणता पास्ता?
स्वरा स्वरा आणि आरूसाठी आणि प्रतीकसाठी, तिघांसाठी मी व्हाईट सॉस पास्ता बनवते. मेन रिझन तर स्वरा आणि आरूच आहे. आता त्या पाहुण्या बाया आल्या आहे, त्यांना पाहुणचार करायला पाहिजे ना. खूप गुणाच्या मुली इतकं गुणाचं वागता, इतकं गुणाचं वागता, मी काय सांगू, खूप म्हणजे खूपच खूप गुणाचं वागता गाईज.
ए आरू, असं काय करती?
गाईज, तुम्ही कमेंटमध्ये सांगा, ही आमची तारीफ आहे का बेइज्जती?
व्हाईट सॉस पास्ता मी बनवते, ज्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवरती आहे, त्यामुळे खूप डिटेलमध्ये नाही शेअर केली. परंतु तेलामध्ये मी लसूण कट करून फ्राय करून घेतलं आणि कांदे फ्राय केले. ॲक्च्युली त्याच्यामध्ये आपण काही व्हेजिटेबल पण ॲड करू शकतो, पण मुली बोलल्या की नका करू, म्हणून मी कॉर्न आणणार होते पण नाही आणले. त्या बोलल्या नका टाकू नका टाकू. आणि ते छान तेलामध्ये फ्राय केल्यानंतर ते साईडला काढून घेतलं आणि मग बटर टाकलं 2 चमचे भरून. आणि 2 चमचे मैदा आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून छान असा भाजून घ्यायचा आहे. 3-4 मिनटं छान परतल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी गरम दूध टाकलं. तर दूध टाकल्यानंतर मैद्याचे लम्स नाही झाले पाहिजे, गठोळ्या नाही बनल्या पाहिजे, म्हणून विस्करने मी चांगलं ते विस्क केलं आणि टेस्टच्या अकॉर्डिंग मी त्याच्यामध्ये नमक ॲड केलं, मीठ टाकलं आणि चिली फ्लेक्स टाकलं. आणि चिली फ्लेक्स टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी पास्ता सीझनिंग आहे माझ्याकडे ते टाकलं, अंदाजेच टाकलं, कारण की मी 3-4 कप पास्ता घेतला होता. म्हटलं ह्या पोरी, प्रतीक आणि आपणही थोडाफार खाऊ. तर तसंच झालं, आम्ही जवळजवळ 5 जणांनी पास्ता खाल्ला. प्रशांतजींना त्याचबरोबर मी सिन्नरवरून आणलेली दूध पोळी पण साय टाकून दिली होती, त्यांना घरचं दूध खूप आवडतं. परंतु आजच्या पास्त्यामध्ये माझ्याकडून हे टाकायला मी विसरून गेली, चीज टाकायला विसरली. परंतु बटरचा भरपूर वापर केल्यामुळे प्रतीक बोलला की खाताने तसं काही जाणवलं नाही मम्मा की चीज नाही टाकले असं. मी त्याला टेस्ट करायला लावली, ते तो बोलला की परफेक्ट झाला एकदम छान. आवडला का स्वराज?
एकदम खरोखर भारी पास्ता, एकदम छान.
तुझी मम्मी करते का हे?
आणि हा पास्ता आमच्यासाठी कुणी आणलाय माहिती का? काकांनी आणलाय.
<laughs> हां, बरोबर. काकांनी काल आणले होते पावभाजीच्या भाज्या आणि पाव. तर काकांचं नाव घेतलं नाही म्हणून काका बोलले, तर आज आठवणीने घेते. स्वराची मम्मी खूप काय काय बनवत राहते ना स्वरा? व्हाईट सॉस पास्ता बनवते मम्मी. असाच असतो का सेम? छान असतो हा तुझ्या मम्मीचा पण. तुझी मम्मी तर काय भरपूर वापरते बुवा सगळं, बापरे.
गाईज, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.